मी खासदार महोदयांना विनंती करतो की त्यांनी या सांसद खेल महोत्सवासंदर्भात माहिती द्यावी.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी खूप स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद एक खास प्रयोजनासाठी इथे बोलावली गेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत, ज्येष्ठ नेते आमचे बाबाजी काठोळे सर, अशोकजी वडे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहासजी वनमाने साहेब, मुख्य क्रीडा अधिकारी गिरीशजी हिरनक साहेब, शिक्षणाधिकारी अशोकजी पाटील साहेब, पत्रकार संघाचे दोन्ही अध्यक्ष विजयजी घरत साहेब, त्यांचे सर्व सहकारी, नरेंद्र पाटील साहेब, तुमचे सर्व सहकारी आणि पत्रकार संघामध्ये नसलेले इतर पत्रकार, सर्व बंधू भगिनी, विशेष प्रयोजन आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून सांसद खेल महोत्सव भरवावा अशा सूचना आम्हाला खासदारांना दिल्या. याचं विशेष प्रयोजन असं आहे की भारत आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहेच, पण क्रीडा महासत्ता सुद्धा झाली पाहिजे. पुढील काळामध्ये 2036च्या दरम्यान ऑलिम्पिकसाठी सुद्धा यजमानपद घेण्याच्या तयारीत भारत आहे. मागील काळामध्ये आपण बघतोय की ज्या ज्या स्पर्धा झालेल्या आहेत, 2020ला टोकियो ऑलिम्पिकमध्ये 7 पदकं जिंकली, एशिया खेळामध्ये 70 पदकं जिंकली, 2023च्या एशिया मध्ये खेळामध्ये 107 पदकं जिंकली, कॉमनवेल्थमध्ये सुद्धा 61 पदकं जिंकलेली आहेत. आणि त्यामुळे खेळाला एक चांगलं वातावरण हे आपल्या पूर्ण भारत देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न हे आपले पंतप्रधान करतायत. आणि त्यामुळे क्रीडा विभागातर्फे माननीय मंत्री मनसुखजी मांडविया असतील, राज्यमंत्री आपल्या महाराष्ट्राच्या कन्या रक्षाताई खडसे असतील, यांच्या माध्यमातून खूप चांगलं प्रोत्साहन देणारं वातावरण हे क्रीडा विभागामार्फत होत आहे. आणि म्हणून खेलो इंडिया योजना असेल जी 2018ला आली, फिट इंडिया मुवमेंट आली, टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम अशा प्रकारचं एक खेळ तयार केला गेला, नॅशनल कोचिंग अकॅडमी याच्यामार्फत साधारणतः 1000 स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे स्थापन केले गेलेले आहेत. आणि त्यामुळे रुरल रुरल टॅलेंट हंट मिशन, म्हणजे आतापर्यंत आपण बघतो की शहरामध्ये जास्त अशा बऱ्याचशा जे काही क्रीडा विभाग होते त्याला स्कोप मिळायचा, परंतु आत्ता ग्रामीण भागातल्या खेळाडूंना सुद्धा स्कोप देण्याचा प्रयत्न हा माननीय पंतप्रधान हे करतायत. आणि म्हणून खाली जा, खाली.
आता थांबा थोडं, 2 मिनिटं थांबा थोडं.
आणि म्हणून खेलो इंडिया युथ गेम्स असेल, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स असतील किंवा रुरल टॅलेंट हंट मिशन, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्स त्यांनी आपण सुरू केलेल्या आहेत. आणि ह्या माध्यमातूनच आपण अनेक खेळाडू हे तयार करण्याच्या किंवा त्यांना चांगले एक व्यासपीठ आपण निर्माण करून देतो आहोत. आणि म्हणूनच मिशन ऑलिम्पिक 2036 ह्याची तयारी किंवा पूर्वतयारी हे आपण सांसद खेल महोत्सव म्हणून बघू शकतो. आणि म्हणूनच एक खेल ग्राम योजना ही एक तयार होते आणि याच्यामध्ये विविध खेळाडूंना विविध क्रीडा प्रकारामध्ये आपण स्कोप दिला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सांसद खेल महोत्सव याची रचना ही केली गेलेली आहे. 29 ऑगस्ट पासून याची सुरुवात झाली आणि मी आपल्या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी माननीय सुहासजी वनमाने साहेब यांना विनंती केली, क्रीडा संघटनांचे पदाधिकारी यांना विनंती केली की जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन आपल्या जिल्ह्यामध्ये झाले पाहिजेत, कारण हे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय नाही, फक्त जिल्ह्यामधलेच खेळाडू.
I'm sorry.
आणि म्हणून त्यांनी अतिशय खूप चांगला रिस्पॉन्स क्रीडा विभागातर्फे, म्हणजे वनमाने साहेब असतील किंवा स्वतः इरनक साहेब हे जवळजवळ 8 वर्ष प्रो कबड्डी खेळलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडे आपण आज एक युथ आयकॉन म्हणून बघितलं पाहिजे का, किंवा खेळ सुद्धा एक करिअरचं माध्यम होऊ शकतं, हे त्याचं एक उदाहरण आहे. आणि म्हणून अशाच प्रकारचे खेळाडू तयार केले पाहिजेत. आपल्या पालघर हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये आपण ग्रामीण भागामधील किंवा शहरी भागामधील जे काय खेळाडू बघतो, प्रचंड काटकता आणि मेहनत करण्याची तयारी आणि खूप कौशल्य आहे. त्यांना फक्त एक योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते व्यासपीठ जर आपण दिलं तर इरनक साहेबांसारखे अनेक चांगले गुणवान खेळाडू हे आपल्या जिल्ह्यामधून आपण देऊ शकतो. आणि म्हणूनच आम्ही पूर्वतयारी केली, आमच्या पक्षातर्फे सुद्धा संघटनातर्फे अशा टीम तयार केल्या.
आम्ही सगळ्या शाळांमध्ये अप्रोच केले. शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, कॉलेज असतील, junior college, senior college, even अनुदानित शाळा असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील किंवा शासकीय शाळा असतील, आश्रमशाळा असतील, सगळ्यांना आम्ही अप्रोच केला. आणि जवळजवळ आत्तापर्यंत कालपर्यंत आमची पूर्ण टीम, जे क्रीडा विभागाची टीम असेल, आमच्या कार्यकर्त्यांची टीम असेल, ह्यांच्या माध्यमातून मला सांगायला आनंद वाटतो की साधारणतः 6,23,448 खेळाडूंनी हा सहभाग ह्या सांसद खेल महोत्सवामध्ये नोंदवलेला आहे. म्हणजे विक्रमी असा सहभाग. म्हणजे याचा अर्थ असा नाही की 6,23,000 खेळाडू आपल्या जिल्ह्यामध्ये, तर काही खेळाडू हे डबल पार्टिसिपेट केलेले आहेत, काही खेळाडूंनी 3 खेळामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. परंतु अशा इंडिव्हिज्युअल आपण जर रजिस्ट्रेशन पकडले तर साधारणतः 6,23,000च्या वर हे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि हे आपल्या पूर्ण देशामध्ये अव्वल आहे. साधारणतः 6 लाखाच्या आसपास रजिस्ट्रेशन झाले होते काही लोकसभेमध्ये, परंतु आपल्या लोकसभेत सगळ्यात जास्त रजिस्ट्रेशन आहे. आणि त्यामुळे ह्याची आता योजना आम्ही तयार केली गेली आहे. साधारणतः 10 क्रीडा प्रकार हे याच्यामध्ये आम्ही दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, लंगडी, मॅरेथॉन, बॅडमिंटन, योगासन, नंतर वैयक्तिक मैदानी स्पर्धा 100 मीटर, 400 मीटर, 1500 मीटर आणि मॅरेथॉन अशा प्रकारचे एक 10 क्रीडा प्रकार हे आम्ही योजित केलेले आहे. याच्यामध्ये 2 तारखेपासून 2 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर असे 5 दिवस सलग आपण खेळवणार आहोत. 2 तारखेला मॅरेथॉन असणार आहे, जी पालघर शहरामध्ये आपण त्याचं ओपनिंग करणार आहोत. 3 तारखेला बाकी मैदानी खेळ आणि वैयक्तिक खेळ सुरू होतील. 3 तारखेला औपचारिक उद्घाटन हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे येऊन आर्यन ग्राउंडला करणार आहेत. आर्यन ग्राउंड हेच मेन त्याचं लोकेशन असणार आहे, व्हेन्यू असणार आहे, जिथे जवळजवळ 7 ते 8 क्रीडा प्रकार आपण खेळवणार आहोत. मॅरेथॉन पालघर शहरामधून होईल. त्याचबरोबर ॲथलेटिक्समध्ये रनिंग 100 मीटर, 400 मीटर आणि 1500 मीटर हे पोलीस ग्राउंडवर कुळगाव येथे होईल. आणि बॅडमिंटन हे बॅडमिंटन कोर्ट जे आपल्या क्रीडा संकुलचं आहे तिथे होणार आहे. बाकी सगळ्या ज्या स्पर्धा आहेत ह्या आयरन ग्राउंडला होणार आहेत. 6 तारखेला त्याचा आपण त्या क्रीडा महोत्सवाची सांगता करणार आहोत. आणि त्यावेळेस माननीय पालकमंत्री हे गणेश नाईक साहेब त्यावेळेस उपस्थित राहणार आहेत. आणि इन बिटवीन ज्या तारखेला स्पर्धा होणार आहेत त्याच तारखेला आपण शक्यतो संपून आपण पारितोषिक आपण समारंभ त्या दिवशी करणार आहोत, जेणेकरून खूप लांबचे जे खेळाडू आहेत त्यांना यायला जायला त्रास होणार नाही. जे लांबचे खेळाडू आहेत त्यांना आपण स्टेची किंवा त्यांना येण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. बाकी सगळी व्यवस्था आपण म्हणजे जवळजवळ 15 कमिट्या ह्या त्या त्या विभागाच्या आपण केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते येतील, संघटनांचे पदाधिकारी असे सगळेजण त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत आणि ती सगळी व्यवस्था चोखपणे राबवली जाईल अशी कटाक्षाने आम्ही बघत आहोत. त्याच्यामध्ये कुठेही कमतरता राहणार नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये रोख पारितोषिकसुद्धा आम्ही ठेवलेले आहेत. त्याचा पूर्ण चार्ट जो आहे तो आपल्याला मला वाटतं दिलेला आहे, तो त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं आम्ही क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, क्रीडा विभाग यांना कन्सल्ट करून ही स्पर्धेचं आयोजन, पारितोषिकं, मेडल्स, ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट्स हे केलेल्या. याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ते त्या त्या माध्यमातून आम्हाला ते योगदान देत आहेत. आणि याच्यामध्ये अजूनही आम्ही बरेचसे पाहुणे जे माननीय आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके, अतुल सावे साहेब किंवा जिल्ह्यातील मान्यवर आमदार असतील, बाहेरचे आमदार असतील आणि इतर नामांकित असलेले खेळाडू हे सुद्धा आम्ही इथे या स्पर्धेसाठी येऊन खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांच्यामार्फत सर्टिफिकेट वितरण करण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेन की आपणही सुद्धा या, म्हणजे मला वाटतं ॲक्च्युली 2 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर ह्याच्यामध्ये साधारणतः आम्ही 20,000 खेळाडू खेळू शकतील अशा प्रकारची व्यवस्था ही आम्ही उभी केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं आपल्या पालघर जिल्ह्याच्या इतिहासामधील एक चांगली नीटनेटकी स्पर्धा, एक महोत्सव हा या निमित्ताने करण्याचा प्रयत्न करत आहोत. एक सगळ्यात मोठी स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आपल्या माध्यमातून तसं अंडर 14, अंडर 17 आणि ओपन अशा सगळ्या प्रकारचे गट इथे असणार आहेत. त्यामुळे आपणही नागरिकांना आवाहन करू शकतो की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल किंवा सांघिक स्पर्धामध्ये भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं. आणि आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इतर यूट्यूब किंवा इतर माध्यमातून असेल, आपण सुद्धा आपल्या जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांना याबद्दलची माहिती द्यावी आणि त्यांना सुद्धा आवाहन करावं की या स्पर्धामध्ये आपण सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी कशी होईल ह्यासाठी आपण प्रयत्न करावे. धन्यवाद.
त्याचं काय लास्ट डेट?
हा
हे ह्याच्यासाठी काय लास्ट डेट कधीपर्यंत आपण ते रजिस्ट्रेशन करायचं असेल तर करू?
झालं ना.
नाही नाही, पण आता आव्हान करणार, आता नवीन लोक तयार झाले तर मग त्यांच्यासाठी काय आहे ना?
नाही, ऑन the spot entry आहेत आहेत,
मग तर तेच.
Open for all.
हम्म.
रजिस्ट्रेशन हे एक काउंट होता जो आपण आपल्याला दाखवायचा होता, तो आपण केलेला आहे. पण ऑन the spot entry सुद्धा आपण ठेवलेले आहेत.
झाले का ना? नरू दादा हमारा
हा हा, पत्रकारांसाठी स्पेशल दौड
तो उतरणार याच्यानंतर तो.
खींचता है.
आणि स्पेशल प्राइजेस.
नहीं, रस्सी हमेशा पत्रकारों के हिस्से में तो रस्सी खींची आता है.
रस्सी आयोजक कुठे आपला
आ? नाही नाही, आता जेवढं हे झालं ना, पत्रकारांच्या हिस्स्यामध्ये रस्सी खिचत आहे तो.
रस्सी
<laughs>
रस्सीखेच आपण
दुसरा काय देतच नाही खेळ पत्रकारांना.
प्रमोशनल जे आहे ती रस्सीखेच आपण ठेवणार.
नाही. नाही नाही, तो बस नाही, तो राजकीय लोक होशियार आहेत.
हा अरे
<laughs> पाय खेच.
भाऊ, या पूर्ण आयोजनासाठी जो निधीचं अलोकेशन आहे आपल्याकडून आहे आणि अंदाजे खर्च किती अपेक्षित आहे आणि प्रोव्हिजन
पॉलिटिकल लीडर विरुद्ध पत्रकार.
रस्सी खेच.
कसं केलं?
साधारणतः या स्पर्धेसाठी 1.5 ते 1.75 करोड एवढा निधी साधारणतः आम्हाला आम्ही त्याचं म्हणजे साधारणतः एस्टिमेट केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या कंपन्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, टीमाला आवाहन केलेलं आहे, इंडस्ट्रीला आवाहन केलेलं आहे आणि दानशूर व्यक्तींना आवाहन केलेलं आहे की आम्हाला यथायोग्य अशी मदत करावी जेणेकरून ही स्पर्धा यशस्वी होईल.
तर जे विद्यार्थी सहभागी होणार आहेत ते आदिवासी प्रकल्पाचे विद्यार्थी पण आहेत?
सगळ्या प्रकारचे, हां, शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, शिक्षण विभागाच्या शाळा, जिल्हा परिषद शाळा आणि इव्हन नागरिक सगळे त्याच्यामध्ये ओपन फॉर ऑल. पण समजा अंडर 14 आहेत तर ते अंडर 14मध्ये खेळू शकतील, अंडर 17 हे त्या गटात खेळू शकतील आणि त्याच्यावरती आपण ओपन ठेवलेलं आहे.
या स्पर्धा भरवण्यासाठी केंद्राकडे एवढा निधी नाहीये का, की आपण म्हणजे CSR किंवा अन्य मार्गाचा अवलंब करताय?
नाही,
शासकीय आहे की पक्षातर्फे आहे? शासकीय आहे की पक्षातर्फे?
हे पक्षातर्फे पेक्षा खासदारातर्फे,
म्हणजे पक्ष पातळीवर खासदार म्हणून आहे की नाही, म्हणजे पक्ष म्हणून खासदारामार्फत आहे की केंद्रा म्हणून खासदारामार्फत आहे?
खासदारामार्फत आहे.
म्हणजे खासदारांना खास निधी दिला का केंद्राने?
केंद्र म्हणून खासदारामार्फत, केंद्र म्हणून खासदारामार्फत.
काही निधी दिला का केंद्राने? काही निधी दिला का?
नाही, केंद्राने निधी दिलेला नाही.
तोपर्यंत जर आचारसंहिता घोषित झाली तर त्याचा परिणाम काय होईल?
हा, खेळ महोत्सव होणार, कारण हा सांसद खेल महोत्सव आहे. त्याला कोणत्याही पार्टी जसं म्हणजे स्पेसिफिक नाही.
पार्टीचा लोगो आहे.
पार्टी आता हे आम्ही आता लावले, पण <laughs> जर आचारसंहिता लागली तर सांसद खेल महोत्सव होणार.
सेंट्रल
आम्हाला उत्तर अपेक्षित होतं.
ते मधलं चिन्ह जाईल, मधलं चिन्ह जाईल, बाकी राहील.
नाही म्हणजे आता नाही, आता आता नाही, याचा प्रश्न असा करता आहे की आता व्यासपीठावर वनवाने वगैरे दिसतात, एकदा आचारसंहिता लागल्यानंतर त्यांची पोझिशन काय राहील?
हा, ते महत्वाचा विषय आहे.
ते नसणार नसणार.
किंवा आम्हाला उत्तर अपेक्षित असं होतं की हे झाल्यानंतरच आचारसंहिता लागेल असं आम्हाला
त्यांचा त्या उत्तराला त्याला तुम्हाला तुम्ही वेगळं एक
आता जे पारितोषिक वगैरे तुम्ही देणार, सर्टिफिकेट वगैरे, त्याच्यावर कमळ येणार का?
हा, ते महत्वाचा विषय आहे.
नाही नाही.
त्याच्यावर कमळ नाही.
आचारसंहिता लागली तर वनमाने तात्पुरता राजीनामा देतील.
नरेंद्र मोदीजी आणि खासदार म्हणून मी असं येणार.
तर सुरक्षितता आणि आरोग्य यांच्या हिशोबाने कशी व्यवस्था आपण केलेली आहे?
परवा दिवशी माझं माननीय SP साहेबांशी बोलणं झालेलं आहे. तर पोलीस बंदोबस्तांसाठी मी त्यांना पत्र दिलेलं आहे, तर त्याबद्दल देणार आहे. आरोग्य व्यवस्थेसाठी सिव्हिल सर्जन, जिल्हा परिषद आणि इव्हन आपल्या नगर परिषदेची टीम ही राऊंड the clock इथे असणार आहे. त्यासोबतच फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इथे असणार आहे, ॲम्ब्युलन्स इथे उभी असणार आहे. आणि त्याशिवाय आमच्या बरेचसे स्वयंसेवक पदाधिकारी हे इथे राऊंड the clock असणार आहेत. म्हणजे मला वाटतं कोणती अडचण येणार नाही.
सर, मॅरेथॉनसाठी जे तुम्ही बोलले आज पालघर शहरामध्ये होणार आहे, त्याच्यासाठी काय व्यवस्था आणि ट्रॅफिक वगैरे त्याच्या काय
तो रूट बनवलेला आहे, मॅरेथॉनचा रूट बनवलेला आहे.
कसा असेल रूट साधारण?
रूट कसा असेल?
रूट पाठवतो मी पत्रारूप किंवा मी माझ्या ब्रॉडकास्टला मी तुम्हाला रूट पाठवेन.
सर, ॲम्ब्युलन्स जे ठेवणार आहेत आपण, ॲम्ब्युलन्स हे ग्रामीण रुग्णालयाचे 108 मधले ॲम्ब्युलन्स असतील का? हा महत्वाचा विषय आहे.
ते बंद पडतात म्हणून बरोबर आहे.
नाही, बंद पडतात वेळेवर म्हणून म्हणतो.
सूचना योग्य आहे, योग्य काळजी घेतली.
मॅरेथॉन आयोजित करतो आपण. जिल्ह्यातला एकही रस्ता ज्याला खड्डा नाही असं नाही, तर त्या दृष्टीने काही व्यवस्था?
पाऊस पडला तर काय?
पाऊस
वगैरे पडला त्याची व्यवस्था?
आजची पालघरची परिस्थिती गंभीर आहे रस्त्याच्या बाबतीत.
पाऊस 30 तारखेपर्यंत सांगितलेलाच आहे आणि कधी पाऊस पडतो ह्याचा विचार करून आम्ही जे मेन ग्राउंड आहे आर्यन ग्राउंडचं, तिथे आपण डोम ची व्यवस्था आता केलेली आहे. त्यामुळे इंडोर आणि वैयक्तिक ज्या स्पर्धा आहेत त्या सगळ्या होणार.
दुसरं असं की
त्यांचं उत्तर नाही.
नाही झालं का?
रस्त्याच्या संदर्भातलं उत्तर नाही.
ठीक ठीक साहेब.
पालघर शहर की कोणतं?
पालघर शहर.
पालघर शहर.
सर्वच आहे, पण ज्या ठिकाणी आता हे मॅरेथॉन घेणार आहात किंवा रनिंग घेणार आहात, तिथले सगळे रस्ते
खड्डेमय आहेत.
खड्डेमय आहेत. पालघर शहरातले रस्ते खड्डेमय आहेत. ते ते खड्डे भरण्याची सूचना मी केलेली आहे.
त्याची काय व्यवस्था होणार?
कारण आता ॲक्च्युली पाऊसच खूप जोरात, म्हणजे जोरात पण मुसळधार पण पडतोय आणि त्याचा कालावधी पण एक्सटेंड झालेला आहे. त्यामुळे PWD किंवा नगर परिषदेला पण भरण्याची थोड्याशा मर्यादा होत्या, परंतु मला वाटतं ह्या 2 ते 3 दिवसामध्ये खड्डे भरून घेतले जातील.
1 तारखेपर्यंत पाऊस.
तर ते ॲक्च्युली चॅलेंज येते, परंतु मॅक्झिमम आम्ही खड्डे भरण्याचा प्रयत्न करू आणि त्याला आम्ही सुद्धा सहकार्य करू.
दगड पण निघालेला आहे सर्व ठिकाणी. खेळाडू पडला, काय झालं?
झाला सर, आता आपला जवाहर महाराष्ट्राचा जो एरिया आहे, दुर्गम भाग आहे, तिथे पण खेळाडू आहे, गरीब आहे आणि ते खेळाडू जर आपला पालघरसाठी त्यांच्यासाठी काय सोय आणि उशीर झाला मग तिथे कार्यक्रमामध्ये त्याच्यासाठी काय व्यवस्था आहे?
लांबच्या खेळाडूंसाठी ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना स्टेची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथे त्यांच्यासाठी इथे ब्रेकफास्ट सगळ्या खेळाडूंसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी, पत्रकारांसाठी सुद्धा.
तर निवास व्यवस्था कशी असणार?
निवास व्यवस्था केली.
पण कुठे करणार आहे?
काही हॉटेलमध्ये, काही आम्ही रेस्ट हाऊस सुद्धा बुक केलं आम्ही आणि काही म्हणजे मेनली हॉटेलची व्यवस्था आम्ही केलेली आहे. जर गरज लागली तर. शाळेची व्यवस्था केलेली आहे. जर मोठे संघावर आले तर आम्ही तिथे व्यवस्था केलेली आहे.
सर, शाळांना आता सुट्टी आहे, तर ते नियोजन कसं आहे? 5 तारखेला शाळांना सुट्टी आहे.
हो.
तर ते नियोजन कसं?
तरी सुद्धा आम्ही सगळ्या शाळांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी, जे इंटरेस्टेड विद्यार्थी असतील, ते इथे सहभागी होऊ शकतील असं आम्ही, कारण बऱ्याच शाळांना कॉन्टॅक्ट करतो, त्या शाळा 10 तारखेला वाटतं सुरू होत आहेत, काही काही शाळा 3 तारखेला सुरू होत आहेत, काही 6ला सुरू होत आहेत.
6ला.
तर सगळ्या शाळांना आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. तिथल्या क्रीडा शिक्षक जे आहेत त्यांना, कारण त्या क्रीडा शिक्षकांशी जास्त संबंध असतो जे जे खेळाडू किंवा विद्यार्थी असतात त्यांच्याशी, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील असं मला आशा वाटते.
त्यांचा पगार नाही झाला. क्रीडा सांस्कृतिकवाले जे आहेत ना शिक्षक, टेम्पररी जे घेतल्यात, त्यांचे पगारच नाही झालेले अजून 4-4 महिने.
क्रीडा म्हणजे कोणते?
क्रीडा
कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतले ते.
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतले शिक्षकांचे.
त्यासाठी घेतले, त्यांचे पगार नाही झालेले 4 महिने झाले.
पगार आलेला आहे, पगार आलेला आहे, या आठवड्यात पगार
<laughs>
घेतला होता. ते सेक्रेटरीना भेटलो होतो, नंतर साहेबांना भेटलो होतो.
नाही, पगार आलाय पण त्यांच्या
नाही, पगार एक महिन्याचा पगार दिला होता. कंत्राटी आणि मानधनवाल्यांचा एक महिन्याचा पगार.
या नेशनल लेवल पे बच्चे कैसे खेले, उसके लिए व्यवस्था होना चाहिए, क्योंकि अगर हम यहाँ पे चुन रहे हैं तो आगे का भी रास्ता उनका क्लियर होना चाहिए.
हमने ऑलरेडी सजेशन दिया है, उसके बाद योजना शुरू की थी.